एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते. भर दुपारी गजबजलेल्या बाजारपेठेत किरकोळ वादातून एक तरुणाची हत्या झाल्याची घटना उघडकीस आली आहे. चाकण येथील अत्यंत वर्दळीच्या मासळी बाजार परिसरातील गणेश गल्ली शनिवारी दुपारी एका तरुणाचा निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रथमेश माने, राहणार राजगुरुनगर, तालुका खेड असे या मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मच्छी मार्केट समोरील गल्लीत प्रथमेश आणि काही संशयित आरोपींमध्ये किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि त्यानंतर आरोपीने प्रथमेशवर जीवघेणा हल्ला केलाय. वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या या घटनेने स्थानिक नागरिक चांगलेच हादरलेत. घटनेची माहिती मिळताच चाकण पोलीस स्टेशन येथील पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्वरित तपासाचे चक्र फिरवीत काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चाकण ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान नेमका वाद कशावरून झाला आणि हल्ल्यामागील कारण काय याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे चाकण परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांकडून अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.